नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या ज्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग करीश. रेवा हाय कर. हाय. हां, रेवाकडनं तुम्हाला हाय आणि गुड मॉर्निंग. तर मी रेवा म्हणजे खूप दिवसांनी आपला हा ब्लॉग होतो आहे. खूप दिवसांनी म्हणजे 3-4 महिने झाले रेवाचा बड्डेचा जो ब्लॉग होता तो शेवटचा मी अपलोड केला होता. त्यानंतर शॉर्ट मिनी ब्लॉग वगैरे चालू होते, पण आता फुल ब्लॉग पण टाकणार आहे मी. आणि त्यानंतर रेवा आणि ईशूची रात्रीची जी मस्ती तुम्ही बघा, मग पुढे बोलू आपण. नाव काय तुझं? तुझं नाव कोण घेतंय? कोण घेतंय? कोण घेतंय? ईशू रागव, ईशू रागव आज. तिला माहिती मी ब्लॉग बनवते. हा, तू रागव ना. कोण कोण आहे? कोण बोलते तुला? हां, कोण बोलते तुला?
ओय हा, सांगितलं समजत नाही तुला आता. हा.
मी अजिबात बघत नाही, कारण ती ब्लॉग चालू व्हायच्या आधी दादा दादा करत होती आणि ब्लॉग चालू केला शांत होऊन गेली ती. बघ ना कशी करते.
बंद करा आता, बंद.
हां, मोबाईल ठेवला मी. हां, मोबाईल बंद झाला.
नाही. हा.
अगं ब्लॉग चालू आहे, तुला माहिती आहे, इतकी डेंजर आहे ना ती. हा, दादा.
हा हा.
कोणी कोणी बो कोणी? तू पण रागव दादाला. कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे रेवा? ही कोण आहे का? नको इशू, इशू नको. अगं तिचा मूड नाही ना. यांची दोघांची अशी मस्ती चालू आहे आता. कोणी कोणी मारलं? हां, रेवाला कोणी मारलं? हाय कर ना प्लीज. मारू हिला? हां, कसं मारू? इशू दे तुला कसं मारलं? दादा तुला कसं मारलं?
कसं मारलं मी? हा.
हिला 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 मारू का? हां, मारलं बघ. हं, अं. अजून मारू? कसं मारू हिला? कसं मारायचं? कसं मारायचं सांग ना मला. हिला अजून अजून अजून. अं. अजून.
ओ my, आता बस जाय.
हां, अजून. अजून.
जाय आणि मला मोबाईल बघू दे.
माय, तू नको मारू ना.
तुझे पाय पडते.
काही होतं असं की ईशूला बघायचा होता जयूचा मोबाईल आणि रेवा जयूचा मोबाईल एकदम ओळखते, म्हणजे कवर जरी काढला तरी ओळखून टाकते की हा मम्माचा मोबाईल आहे असं. म्हणून ईशूला परत परत पाठवते, पण ती अजिबात जात नाही. अजून पण येऊन गेली. तुम्हाला दाखवते. कोणाचं काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
ईशूने कवर काढून दिला का तू? <laughs> माझा माझा.
आईचा देऊ का?
नको.
प्लीज.
हां, देऊन दे. अगं मी तुला सांगते ना परत परत की नको नको काढू तुझ्यासमोर मोबाईल असं. जा आणते बघ, दादा आणतोय बघ. चालेल तिच्या मागे. बघितलं ना गाईस तुम्ही, तिच्या तिचा मोबाईल लगेच ओळखते. आता ईशूने परत दिला मोबाईल, आता परत देते का नाही? दुसरा मोबाईल देऊन दिला ईशूने तिच्याजवळ. चला आता दोघांची मस्ती तुमच्यासोबत मी अजून शेअर करेलच पुढे. काय आहे? कोणाचा आहे? आईचा मोबाईल देऊन दिला तिने.
चालू करून.
आवाज कमी. काय? थांब, का बरं थांबू? चालू करायला होते बरं का. थांब. आ बापरे, लागलं लागलं ना तुला? लागलं ना? बापरे बापरे. तुम्ही बघितलंच असेल रेवा आणि ईशूची मस्ती. रेवा कशी करत होती रात्री. रेवा, त्यांना फ्लँकीस दे ना, फ्लँकीस दे. हां, कशी देते तू फ्लँक? हाय कर, हाय कर, हाय कर. आता तिचं मूड नाही. चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हा ब्लॉग सोडून नक्की बघा. काय पाहिजे? हां, का पाहिजे तुला ही खाली? काय काय सांगते तू? <laughs> आवडतं का तुला असं करायला? चला आपण चहा ठेवू आता. काय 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 सांगते तू? <laughs> रेवाची भाषा अशी बस पडून जाशील अजून. दीदी कुठं गेली? भूर गेली. तू केव्हा उठली? भूर जायचं तुला?
मला विश्वास घालायची.
हो, भूर जायचं का तुला?
भूर चलते ना.
नाही का बरं ग? असे डोळे करते. कसे डोळे करते? हां, बापरे बापरे.
बाबा, मम्मीचे डोळे कसे?
नाही, रेवाचे डोळे कसे? रेवा डोळे कसे करते? अजून एकदा कर ना प्लीज. डोळे कसे करते? ओ बापरे बापरे. नवीन नवीन आता नवीन नवीन डोळे कसे रेवाचे? <laughs> कोणाकडे जाते तू? शंभूकडे? शंभूकडे?
चॉको चॉको काय आहे? Choco choco. Hi guys, good morning.
Good morning. जा तिचे शूज घेऊन ये जा, मी तुला शूज टाकून देते, मग घेऊन जा. नाही, तू आधी शूज, तुझे शूज तर घेऊन ये.
Bye.
इशू कशा करतो दादा? तुला सॉक्स घालायचे होते, फक्त शूज घालायचे होते, म्हणून तुला शूज घातली इकडे. तेव्हा चालली आता इशू दिदीसोबत फिरायला. ती खूप वेळानंतर येणार आहे, खरं ना इशू? तोपर्यंत खेळूशील. बाय कर त्यांना, बाय करून जाय. बाय म्हणा, मी लवकर येते. हो लवकर ये. हां, मला पी दे.
तर पोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता मला भाजी बनवायची, ती म्हणजे मठाची उसळ. आता पाणी गरम करायला पण ठेवलेले, आधी निवडून घेते स्वच्छ, मठाची उसळ बनवते. आणि रेवा मॅडम गेल्या आहे बाहेर, आई आल्या मंदिरातनं आणि आई घेऊन गेलेल्या बाहेर. आणि ईशुताईचं आहे सुट्टी आहे आज, म्हणून मॅडम टीव्ही बघताय. तर आधी स्वच्छ निवडून घेते. पोळ्या करून झाल्या, भाजी बनवते. तर आमचे सध्या कामं चालू आहेत. माझं ब्लाऊज जयू, सॉरी, जयूचे ब्लाऊज, माझ्या साड्या फॉल वगैरे लावायला, म्हणून आम्ही पटकन आवरून घेतो. म्हणजे दुपारी कसं मूड राहत नाही ना, म्हणून 1 वाजेपर्यंत सगळं काम आवरलं जातं साडीचं. तसं घरातलं काम 10 वाजेपर्यंत सगळं आवरलं जातं. आणि मग मी नाश्ता बनवणार आहे. नाश्ता कारण अजून सगळे बाकी त्यांची आंघोळ झालेली नाही, सगळे रेडी होऊन जातील तो तेव्हा मी नाश्ता बनवेन. नाश्त्याला आहे तर आज पोहे बनवायचं आहे मला. पाणी पण गरम झालेलं आहे. मला कुकर आणि हाय तर मी फक्त एकच शिट्टी घेते आणि त्याच्यात पण जी वाफ भरलेली असते ती काढून टाकते, म्हणजे मटकी जास्त शिजत नाही आणि भाजी पण पटकन होती कुकरमध्ये टाकली तर. हाय, झोपायचंच आहे आज फक्त? हां, आंघोळ नाही करायची का तुला? नाश्ता नाही करायचा आहे का? नाश्ता नाही करायचा आहे? डोरेमॉन. या मॅडमांचं चालू आहे डोरेमॉन आणि लहान मॅडम तुम्हाला दाखव आहेत. आणि ती बघा तिकडं तुम्हाला दिसत असेल ती, तुम्हाला दाखवतो झूम करून. ही बघा, ही बघा, ही बघा, ही. तर गाईज, मटकी छान शिजली पण आणि आता भाजी पण करते मी. झाले पोहे बनवून, दोन प्रकारचे पोहे बनवले. तर दोघं भावांसाठी अंडपोहे, त्यांना दोघांना अंडपोहे खायचं होतं, आम्हाला साधं पोहे खायचं होतं, म्हणून आमच्यासाठी साधं पोहे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.